हॅलो हॅलो, हा बोल. हा आलो, ऑफिसला आलोय. हो ग, आज बोलतो बॉसशी प्रमोशन बद्दल. नक्की देणार प्रमोशन ती मला. मी सॉलिड आयडिया केली आहे. नाक्यावर आपला बंगाली बाबा आहे ना, हा त्यांनी मला अंगारा दिलाय. तो अंगारा कपाळाला लावला, पाचव्या सेकंदाला प्रमोशन मिळणार. पॉवरफुल आहे. हो हो, चल चल चल, ठेवतो. हाय ना, good morning.
Good morning sir.
Looking gorgeous.
Thank you, thanks so much.
आले बॉस आले?
हो आले, तुमचीच वाट बघते ना, लवकर जा आता.
ओ my God, दोन वाक्यात एनर्जी लावली आहे तेवढ्यात. क्या बात आहे, क्या बात आहे. काय बोला. How are you? है किधर तुम यार?
तुमच्या नाक्यावरचा पानवाला आहे मी. कोण आहे मी? तुमची बॉस आहे ना?
असं नाही, बरेच दिवस गाठभेट नव्हती म्हणून म्हटलं कैसा आहे असं विचारलं जरा.
आणि हे काय हे केदार वगैरे? हा, कसं आहे ना, ऑफिस इथंच आहे, तुम्ही आला नाहीत गाठभेट घ्यायला. हा, तीस डिसेंबरला जे गेला ते आज उगवत.
Yes yes,
आणि एक मिनिट, तुम्हाला काही ऑफिसमध्ये प्रोटोकॉल वगैरे माहिती आहे? चिडायचं नाहीये. तुम्हाला काही असे ऑफिसमधले प्रोटोकॉल्स, मॅनर्स वगैरे काय माहिती आहे?
I know I know माहिती.
मग प्लीज जरा माझी परमिशन घ्या आणि मग आत या. हा प्लीज जा, या या प्लीज गो गो, या या या.
परत परत जाऊ? No problem. टक टक टक. May I I love you ma'am?
What
May I असं हो मॅम, मे I आत घुसू? काय काय म्हणतात त्याला? एकदा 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 सांगा.
may I come in असं म्हणतात,
असं ठरलंय का सध्या?
वर्षोनवर्ष असंच म्हणतात त्याला.
Yes yes yes.
या या प्लीज या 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 या.
Oh thank you ma'am. Good morning ma'am.
Good morning.
Yeah
बसा. चौघुले, यावर्षी ना मी संकल्प केलाय, ओके, अजिबात चिडायचं नाही.
yes ma'am.
<laughs> तर प्लीज मला कोऑपरेट करा, okay?
Oh yes sure ma'am.
हां, thank you. Okay, कसं आहे चौघुले, हे घर आहे ना आपलं. सी, ऑफिस हे आपलं घर आहे.
Oh oh really?
तुम्ही ऑफिसमध्ये घर समजून कामं करा, त्यांनी काय होईल माहितीये का आपलं हे काय आहे, हे काय आहे?
मी माझ्या घरी असाच बसतो. तुम्ही म्हणालात ना घर समजा म्हणून मी बसलो मॅम.
त्या अर्थी नाही म्हणायचंय मला चौघुले.
संकल्प
चौघुले, तीस डिसेंबरला तुम्ही जे गायब झालात ते तुम्ही आज सात जानेवारीला उगवताय, बरं आहे का हे सांगा मला? कुठे होतात तुम्ही? आ, आम्हाला खूप काळजी लागून राहिली माहितीये का? मी इतका वेड्यासारखा तुम्हाला फोन लावत होते पण तुमचा फोन लागत नव्हता. मला खूप काळजी वाटत होती तुमची. सी, आपण चांगली माणसं आहोत ना, राईट? आपण चांगली माणसं आहोत, आपण चांगल्या माणसाने असं वागायचं असतं का? टेल मी that. आपण असं वागावं का?
जानू, त्याचं काय माहितीये का मला?
हे काय आहे हे?
तुम्ही एवढं प्रेमाने बोललात, मला वाटलं पटलात. हे म्हणजे माझं म्हणणं पटतंय तुम्हाला असं म्हणून.
हे बघा, मी उगाच रागवायचं नाही म्हणून तुमच्याशी असं शांतपणे आणि प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करते, कळलं? बसा.
काय माहिती का, मी एक एकतीस डिसेंबरला महाबळेश्वरला आमची पार्टी होती, मी गेलो होतो महाबळेश्वरला.
ओके,
महाबळेश्वर तसं म्हणजे वर आहे म्हणून का काय हे कारण आहे मला माहीत नाही की काय बाबा, म्हणजे चंद्र सूर्य असे अचानक गरकन फिरले का काय, म्हणजे जेन्युन प्रॉब्लेम झाला त्यावेळेला महाबळेश्वरमध्ये. म्हणजे मला हे कळत नाही आहे की माझ्या बाबतीत हे का घडलं. म्हणजे इमानदारीत सांगतो मी मॅडम, दुश्मनाच्या आयुष्यात सुद्धा हा प्रसंग येऊ नये मॅडम, खरं सांगतो मी.
काय काय झालं काय झालं?
मला खरंच कळलं नाही हे मॅडम. मी मी तिकडे म्हणजे तिकडे काय एक्झॅक्टली झालं महाबळेश्वरला कळलं नाही, पण एक जानेवारी हा दिवस गायब झाला माझ्या आयुष्यातून. दोन जानेवारी मला डायरेक्ट दिसला, मला मला दिसलंच नाही मॅडम. हा जेन्युन प्रॉब्लेम महाबळेश्वरमध्ये झाला मॅडम त्या दिवशी. मी काही भूगोलाचा मला काही माहीत नाही आहे, मी आपल्या अकाउंट्समध्ये आहे कामाला, मला काही कळे ना ह्याचा काय अर्थ आहे.
याचा अर्थ हा आहे चौघुले की तुम्ही एकतीस डिसेंबरला इतकी दारू प्यायलात की दोन जानेवारीला डायरेक्ट तुम्ही उठलात. त्यामुळे काय झालं, एक जानेवारी तुमच्या आयुष्यातून गायब झाला, कळलं का?
माय गॉड, हे असं झालं.
या
पस्तीस तास जवळजवळ मी झोपलो होतो.
हा,
What a capacity ma'am.
म्हणजे बघा किती दारू ढोसलात तुम्ही, युजलेस.
सॉरी, मला लक्षात नाही आलं माझ्या.
एनिवे, बरं, okay, come to the point.
ये या
दोन जानेवारीला तुम्हाला जाग आली, ओके, त्यानंतर तुम्ही ऑफिसला का नाही आलात?
मॅडम, काका हरवले माझे.
काका हरवले, हे काय कारण आहे
खरंच सांगतो मी, माझे काका हरवले मॅडम. मी कसा महाबळेश्वरला गेलो होतो एकतीस डिसेंबरला, तसे काका माझे माळशेजच्या घाटात गेले होते आणि ते हरवले. म्हणजे मी दोन तारखेला उठलो, तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी घरी गेलो. घरी उदास वातावरण होतं. मला वाटलं ह्यांच्याही आयुष्यातून एक एक जानेवारी गेला म्हणून ते उदास आहेत सगळे. तर तसं नव्हतं. काकू म्हणाली की काका हरवले. मी म्हटलं अरे असे कसे हरवले यार, थांबा मी शोधायला जातो. तर काकू म्हणाले नको जाऊस, त्यांनी चूक केली तू करू नकोस, आता ऊन पण बाहेर पडले नको जाऊस, आता काय करायचं ह्याच्या पुढे. म्हणून मग काकू म्हणाले काय करायचं, काकू म्हणाले मग मी जाते शोधायला काकांना. मी तिला हे नाही म्हटलं जाऊ नकोस, रिपिटेशन झालं असतं ना.
का?
मगाशी तिने मला सांगितलं जाऊ नको, मी आत्ता सांगणार तर रिपिटेशन, एकाच गोष्टीत दोन दोन रिपिटेशन बोर होतो मग समोरचा. मी त्यांना सांगितलं तू जा, म्हणजे ठीक आहे मी जाते. काकू निघाली, आणि काका घरी आलो. दु-, दुश्मनाच्या दुश्मनाच्या आयुष्यात सुद्धा प्रसंग येऊ नये. काका घरी आले. काका घरी आल्यावर म्हणाले, नंदिनी कुठेस? त्यांना त्यांना वाईट वाटू नये म्हणून आले आले असं मी आवाज काढला. पण ते म्हणाले, अरे तूच काढतोस आवाज, माझ्यासमोर काय मिमिक्री करतो काकूची. ते समोर आले. मग मी त्यांना म्हणालो की काकू गेली तुम्हाला शोधायला, काकू गेली इथपर्यंत ओके आहे. आणि मग काकू ती कायमची गेली. काकू काकू गेला ना, नाही म्हणजे काकू गेली शोधायला, तर काका सुद्धा निघाले, त्यांचं प्रेम आहे.
कायमची.
तर मी म्हटलं तुम्ही जा, तुम्ही जाऊ नका. यातलं काय पटतंय? मी त्यांना म्हटलं तुम्ही जाऊ नका.
हे रिपिटेशन झालं ना परत.
ते काकूचं होतं ना, आता काका नवीन कॅरेक्टर आहे ना, त्यामुळे त्याचं रिपिटेशन चालणार.
हा हा हा
तर मी म्हटलं काका तुम्ही जा, तर काका गेले आणि दोघेही हरवले हो. काका हरवले, मी पण हरवलो.
पण तुम्ही तर घरात होतात ना.
मी विचारात हरवलो ना, कुठे हरवले असतील बाबा. मी विचारात हरवलो. मी म्हटलं मी आत्ता गेलो आणि मीच हरवलो तर मग मला शोधायला मीच कसा येणार, हा एक प्रॉब्लेम आहे. म्हणून मग शेवटी मी हरवू नये म्हणून मग मी ऑफिसला आलो. आता हे सगळा क्रम तुला तुम्हाला दिलेला आहे, तर एकतीस ते सात पर्यंत तुम्ही तुमच्या हिशोबाने लावून घ्या तो. म्हणजे हां बरोबर.
तुम्ही किती फालतू बडबड करता.
नाही पण जे जेन्युअनली माझं
नाही तुमच्याशी तुम्हाला कसं टॅकल करायचं?
सलूनवाला पण हेच म्हणतो, कसं टॅकल करायचं मला.
Shut up.
तुम्ही संकल्प तुमचा तुटतो
Shut up. Control. जा तुम्ही कामाला लागा.
हे
Shut up. Out. कामाला लागा तुम्ही, कामाला लागा. जा कामाला लागा,
ओके. मग
जा कामाला लागा.
मग हॅलो, महत्वाचं काम होतं ॲक्च्युली मला माझ्याकडे.
काय काम होतं तुमचं?
अंगारा लावायचा होता.
अंगारा.
हां, अंगारा लावायचा होता तुमच्या भंगाराला. हे हे तुमच्या अंगाला, कपाळाला अंगारा लावायचा.
आ? एक मिनिट, मी असे फालतू अंगारे वगैरे काही लावत नाही, मला आवडत नाही.
मॅडम काय बोलताय तुम्ही? दर गुरुवारी तुम्ही अंगारा लावून येता, मी बघितलेलं आहे मॅडम.
हे बघा, दर गुरुवारी मी माझ्या परमपूज्य चावरे बाबांचा अंगारा लावते, त्या व्यतिरिक्त मी कोणाचाही अंगारा माझ्या कपाळाला लावत नाही. Is that clear?
Oh my God, Chaware Baba, what a Konkan हे what a कोंडाजीचा चिवडा.
Konkan
काय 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 असतं ते आपण म्हणतो ना एकदम, अरे बापरे, असं what a coincidence.
what a coincidence म्हणायचं का तुम्हाला?
मी आत्ता आत्ता येताना चावरे बाबांच्या मठात जाऊन आलो. ॲक्च्युली अंगारा लावायचा होता, प्लीज एकदा एकदा द्या, एकदा दोन मिनिटात लावतो म्हणून मोकळा होतो, त्याचं काय हे नाही.
अरे मला नाही लावायचं आहे अंगारा, तुम्हाला कळत नाहीये का?
मला ऐका प्लीज, देतो दोन मिनिटात बघा.
मला नाही लावायचा आहे अंगारा, तुम्ही निघा, मला नाही लावायचा अंगारा.
अरे लावू दे, तुमचं काय नुकसान आहे पण मला सांगा ना. तुम्ही चार सेकंदात अंगारा लावतो ना मी,
हा बरं ठीक आहे, लावा लावा अंगारा, लावा लावा.
चार सेकंदात मला प्रमोशन मिळेल.
आता चार सेकंद.
लावा लवकर लावा.
आज से तू मेरी पत्नी है.
अहो काय चाललंय?
सॉरी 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 नाही नाही सॉरी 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 ते चुक चुकून ते फन एलिमेंट ऍड ऍड करायचं म्हणून मी सॉरी सॉरी.
नॉनसेन्स, हे काय चाललंय?
आता मी आता मी इमानदारीत लावतो अंगारा. त्याचा काय
एक मिनिट, मला काही अंगारा वगैरे लावायचं नाही. इनफ, बस.
मी प्लीज लावतो अंगारा.
नाही लावायचंय मला,
नाही लावायचं तुम्हाला.
नाही लावायचं. जा तुम्ही. तुमच्यामुळे ना माझा संकल्प मोडतो खरंच. You are just crazy.
काय संकल्पाचं काय एवढं? यावर्षी मी संकल्प केलेला आहे, मला हे प्रमोशन पाहिजे आणि मी ते घेणारच.
प्रमोशन म्हणजे काय अंडी आहे दुकानात जाऊन विकत घ्यायला? हसू नका. काय काम केलं तुम्ही ऑफिससाठी? हा, काय काम केलंय? शंभर रुपयाचा फायदा होईल एवढं तरी काम केलंय का तुम्ही? गेले दोन महिने मी तुमच्या मागे लागले आहे.
सॉरी, मी त्या नजरेने तुझ्याकडे कधीच नाही बघितलं. सॉरी.
मागे लागले म्हणजे लग्न कर लग्न कर म्हणून मागे नाही लागलेले मी. नॉनसेन्स. प्लीज तुम्ही तुमच्या कामाला लागा. जा, ती वेट क्लाउडची फाईल आणायची ती आणा. जा, गो.
ठीक आहे, मग मी वेट क्लाउडची फाईल आणतो.
हा, जा आण.
Okay ma'am, have a nice day. मला प्रमोशन हवं आहे.
काय म्हणाला आता
नाही नाही, वेट क्लाउडची फाईल आणतो, मग आपण काम सुरू करूया, हे म्हणालो मी.
तुम्ही? प्रमोशन हवं असं काहीतरी म्हणालात, राईट?
ॲक्च्युली हे तुमच्या मनात आहे मॅडम, बघितलं? तेच मला म्हणायचंय. तुमच्या चेहऱ्यावर मला आल्यापासून दिसतंय तुम्हाला द्यायचंय मला प्रमोशन, देऊन टाका, मोकळे व्हा.
अहो ऑफिसच्या पार्किंगमध्ये सुद्धा उभं राहायची लायकी नाही तुमची, आणि तुम्ही कसले प्रमोशन मागताय? हा, काय प्रमोशन मागताय? तुम्हाला काहीच कसं वाटत नाही?
ठीक आहे, म्हणजे मग आता कन्फर्म प्रमोशनचं समजू मी?
नक्की मिळणार नाही.
ठीक आहे, okay.
या
Oh my God, socks जरा,
चावरे बाबा, कसं करू या माणसाचं मला काही कळतच नाही.
शूज जरा इथे नीट करून जातो. कन्या, मी चावरे बाबा बोलतोय. अरे दुसरा बूट. तुझ्या समोर जो बसला आहे त्याला पटकन प्रमोशन देऊन टाक, ह्यातच तुझं भलं आहे. हो हो, हे मी म्हणतोय बावरे चाचा. सॉरी, डेली पडली. चावरे बाबा. कन्या, ये हम बोल रहे हैं कन्या.
असा चुरळेल ना तुला झुरळा. काय हे, काय आहे? किती बालिशपण आहे हा, माहितीये का तुला? स्वतःची किळस येत नाही का रे असं वागताना? आ, बाहेर ये, बाहेर ये. चला निघा, कामाला लागा.
नॉनसेन्स. प्रमोशन म्हणजे काय लकी ड्रॉ आहे असाच मिळायला? त्यासाठी कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते. केले तुम्ही?
पण ह्याला काय अर्थ आहे?
नॉनसेन्स. सात वर्ष या कंपनीमध्ये आहात, काय रेप्युटेशन आहे तुमचं? दीड दमडीची मेहनत कधी केलेली नाही, शहाणपणा करायचा नाही मिळणार प्रमोशन.
बस, खूप बोललीस.
बोललीस.
मी तीन म्हणतो, त्याच्यात मला प्रमोशन मिळालं पाहिजे, नाही तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही. एक, दोन, चार, अजून चान्स आहे, मी म्हणालेलो नाहीये तीन. पाच, अजूनही संधी आहे, गोल्डन चान्स आहे.
तीन.
रूल तसा नाही, मी म्हटलं तर रूल नाही चेंज करायचे. नऊ.
आता मी तीन म्हणायच्या आत जर केबिनच्या बाहेर गेला नाहीस ना तर तू कंपनीच्या आत राहणार नाहीस.
रिअली?
डायरेक्ट बाहेर जायचं. एक, दोन.